Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to my channel. So guys, आता तुम्ही मस्त संक्रांतीच्या समोरच्या बोरनाण बघितलं आणि आता आज माझा संक्रांतीचा सण बघा. आज मी छान हळदी कुंकू लावलं सगळ्या बायकांना आणि लग्नाचं पहिलंच वर्ष आणि पहिला सण आहे, त्याच्यामुळे ना पहिल्या वर्षी जे लुटतात तर ते हळदी आणि कुंकूच लुटतात, तर त्यानुसार ते लुटलेलं होतं. सगळं छान छान केलं. सो आजचा व्हिडिओ हा माझ्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचा आहे. पहिल्यांदा पहिल्यांदा हळदी कुंकवाचा कार्यक्रम जो असतो तो खूप स्पेशल असतो. सो आज तो आहे आणि माझे काका काकू वगैरे पण आलेले होते, तर आमची धमाल मस्ती पण आहे. सो आजचा व्हिडिओ बघा, स्टे ट्यून.
हा निघाला वाटतं. बसू द्या, जाऊ द्या.
हो, तुझं आहे. तुझे करून देतो मी.
हाय, तुला पण लावू थोडं थोडं. हे बघ.
सॉरी.
काही नाही. बाहेर चालला गेला तो बघ तो. तिकडे रांगोळी पुसू नको रे.
जा, तू येतो का बाहेर?
ये तू पण जा बाहेर, बघ तो आला.
अरे बोल ना, कोणाशी बोलत नाही?
शंभू, बोल ना. ए दादा. हा?
नाही, ते द्यायचं
नाही, कॅडबरी द्यायची आपल्याला आबाला आणि यांना सगळ्यांना. तू दे मग जा. अ, एक दिव्यांशला दे, एक अभिला.
दे तू त्यांना.
त्याला द्यायला लाव.
आणि तू दे तर आधी.
दे पहिले, सगळं नाही घ्यायचं आपण याला दे.
एक प्रभाताईला आणि एक आबाताईला दे. सगळ्यांना कॅडबऱ्या दे तुझ्या हाताने.
दे का?
द्यायची इच्छा नाही आहे. शंभू नाही, आजीला नाही द्यायची.
दे, दे. ताईला, ताईला.
इकडे बघ, इकडे बघ.
हो, हो, लाव.
ही याला द्यायची दिव्यांशला. घे बेटा.
का- काकूला आपल्या नंतर
हा, चला.
त्याला घेऊ दे, सोड.
मावशीला लावलं का?
ठीक आहे, आता अभिला दे तुझ्या हाताने. दे.
ग बाई शंभूराजे.
ठीक आहे, अभिला दे एक. दे. हा, फेकायची नाही, फेकायची नाही, व्यवस्थित द्यायची. हा, आबाला दे. घे ग आबा.
आपण पतंग सांगतोय ना, तो काईट सांगतोय. सोडून देऊ का तुला? खुर्चीवर बस. सोडून दे आपा.
आता काय करायचंय? नमस्कार केला का?
नाही, हे पण देऊन देते.
एक साथ नमस्कार. थोडंसं एवढं एवढं द्यायचं.
काय करायचं?
द्यायचं नुसतं तुमच्या हातामध्ये. असं का?
दोन्ही हाताने.
दोन्ही हाताने दे.
खाली ठेवते.
डबा ठेवते, खाली ठेवते.
दोघे हाताने
हा, दोन्ही हाताने दे. दोघे हाताने दे. बरं, करा मग नमस्कार.
वहिनी, नाही नाही, नमस्कार का? आम्ही अहो छोटी मी.
अगं, त्यांच्याकडे नंदेला करतात.
आमच्याकडे करतात ना नंदेला मोठी असो.
आम्ही नाही करत ना. आमच्याकडे करत नाही नंदेला नमस्कार. ती भावांना करेल, भावाला करेल.
नाही, आमच्यात नाही.
लहान असो का मोठी असो, एवढी शिका असेल. काकू घाई नाही जायची, लावून देते फक्त. मावशी
Thank you. हेच पाहिजे.
आजी चला म्हण, आबा म्हण, आजी चला. काय म्हणायचं? चना होती ना ते मावशी.
किती किती आणि किंमत?
सगळंच वेगळं वेगळे.
नाही, नमस्कार नाही, नमस्कार नाही, मी छोटी आहे.
आणि याला ही साडी पिन आहे, नदीच्या आकाराची साडी पिन.
चांगलं आहे ना?
हे बाय
भरपूर आहे पेंडावलाय, भरपूर आहे.
भरपूर आहे. मी बोलवे सगळ्यांना एखाद दिवशी. हे असं कमळ आहे, पेंडल आणि कानातले मॅचिंग आहे.
मोठा आहे
मॅचिंग.
हा, मॅचिंग आहे. आणि बांगड्या पण आहे.
हा? हो, त्यामुळे
न साडी पिन.
पाहिला का मी छान आहे म्हणते.
त्यामुळे मी तिच्या चेहऱ्याशिवाय दुसरं काहीच बघत नाही.
हो या या.
<laughs> चेहराच हसरा आहे.
झालं का नाव घेऊन?
नाही काय सुचत नाही. मी आज घातलंय मस्त असं पेंडल. ते दादांनी आणि काजलने बिझनेस स्टार्ट केलाय, त्याचं घातलंय. कानातले ही नथ पण तशीच आहे.
अगं भरपूर आहे ते, तू सिलेक्ट नको करू.
बांगड्या काळा आहे म्हणून काळं, पण पिंक साडी आहे म्हणून पिंक पण मॅचिंग. चालू केला का? चालू केला का व्हिडिओ?
हो
होतंय. ते
जे आता सुचलंय त्याच्यावरून घेणार आहे.
ऐकून घ्या का बाई.
आजूबाजूचं ऑब्झर्वेशन केलंय त्यानुसार.
चला चला स्टार्ट.
हा, मराठी अस्मिता, मराठी सण. म- प्रतीक रावांचं नाव घेते. आज आहे माझा पहिला मकर संक्रांतीचा सण.
वा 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 वा.
बाहेर ऑब्झर्व केलं काजलने दिले.
बस.
हो ना, माझ्या रांगोळीतला लिहू.
बाय बाय.
बाय. काय रे तुझं घसरगुंडी?
एक गुट गुठळी काढून टाका ना.
हा
चला, आमचं इथे सगळ्यांना हळदी कुंकू लावून झालं.
हो, काय झालं त्याच्या गोष्ट तर सांग.
सगळेजण पतंग बघताय, कुठे कापली गेली, कुठे कापली गेली. कट गई, कट गई, कट गई ओरडले.
अरे भाई माझी रांगोळी पुसली ग.
कुठे? अरे बायकांचा पाय लागला असं.
साडी साडी नाही साडी.
साडी साडी. मग काय पाय काय शूट होत आहे का नाही प्र- स्वप्नील? होत आहे का? मला तोंडात प्रत्येक ठिकाणी प्रतीकच येतोय.
हा,
प्रतीकच नाव येते.
हा सर्वात माझा रांगोळी पुसणारा.
चांगली गोष्ट आहे मग.
मागे सर, हे बघ, हे दोघं खेळताय.
हा, वर गेला का?
दिसतंय का?
इकडं होता.
हा हा.
दिसतंय का? पतंग आहे पाय, हे पतंग बघून राहिले. कोणती पतंग कापली गेली?
तीन तीन आले.
कुठे कुठे?
ते ते
हा हा, दिसले दिसले.
उत्साही कलाकार बघा, सॉरी पतंग बघता ते.
हे बघ, हे पतंग बघून राहिले.
घ्यायचा तिळगुळ. गोड गोड बोल.
आणि इथे पाहिलं का काय चाललंय? पटकन ये, पटकन ये.
आम्ही घरी येणार आहे नमस्कार करायला.
म्हणजे
चोर सापडला, चोर.
आ- आता आता तर कर.
त्या चोराने पुसली रांगोळी.
बरं, आता देऊन द्या
का रे? हा,
चोर.
बाबा. मला नाही, ह्याला दिलं ना इनफ आहे.
कोणी रांगोळी पुसली?
मला नाही, मी घरी येणार आहे.
हा, रांगोळी कोणी पुसली?
घरी येत.
अहो मी घरी येणार, मग मी तेव्हा काहीच बोलायचं नाही.
नाही बोलणार नाही. तू तू पट्टी घेऊन ये.
चला बाबा, संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
हॅपी मकर संक्रांत.
तुम्हाला पण दोघांना खूप खूप शुभेच्छा.
हा का बोला मावशी.
नमस्कार.
या.
बरं बरं चालेल. पाणी आलं
भाऊजी घ्या.
हा काकू नाही देऊन द्या, काकू नाही, काकूही देत.
आला आबा जायला लावू दे बरं फोन. त्यामुळे आमचं काम पाणी चाललं नाही.
हॅपी मकर संक्रांत.
हॅपी संक्रांत काकू.
वंदना.
नाही पाहिलं का?
नाही नाही बाबा बाबा नाही.
बाबा.
थांब बाबा, तुला नाही रे, तुझा काही संबंध नाही.
तुम्ही दिला का वहिनी?
हो मी दिला.
दिला का तू?
चोर पा आमचा पण.
हो.
मला वाटलं साड्यांनी पुसली गेली का नाही, हाय तो चोर.
हॅपी मकर संक्रांत.
वंदना.
या या या.
हा, हा.
हो.
मस्त.
तू तर छानच आहे, मी रोजच पाहते, मी रोजच पाहते.
अहो,
काय बोली छान.
छान छान, मस्त दिसत.
हो हो.
तू छान दिसते, आम्ही आता जुनी झालो.
Thank you thank you.
मस्त दिसते एकदम, दिसत नाही का चांगली?
तब्येत वगैरे बरी आहे? दादा आ,
तर रांगोळी काढतो तर हात काळे झाले ते बेटा.
महिना झाला,
बोलत होते म्हणून मी अबोलीला केला व्हिडिओ, तरी म्हणते की जुनी झालो आता आम्ही.
हॅलो,
एक महिना झाला म्हटलं आता नवरीचा.
पाणी आलं म्हटलं.
झालं घेऊन टाका.
हो, एवढं
हो.
या या बस.
ठेवतो मी, नंतर खातो हळूहळू. सगळे खायचे.
रांगोळी छान काढली.
एक घेऊन घे.
हा
बापरे, वाढवते का तू?
तुझा हे घे.
माझं घ्या, हा देत.
हा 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 अरे
ऑटो आपलं ठेव, खाऊ आपण.
भाऊजी घ्या भाऊजी.
नाही पण आता नाव घ्या भाऊजी.
अहो मी मी-
हा.
नाव मी माझ्या पद्धतीने घेतला गेलाय माझा.
अहो नाव नको.
राहिलाय ना.
हा मग अरे बापरे, हो.
अबोली, एक नाव घेतील, एक नाव तू घेशील.
हो, आपली संक्रांत.
अहो नाव नको असं.
माझ्यासाठी नाही.
ती घरी जाते.
लग्नाच्या वेळेस लग्नाच्या वेळेस खूप घेतलं नाव.
तेव्हा मी नाही ऐकलं ना.
त्याच्यातलं एखादं सुचून घ्यावं लागेल का बाबासाठी.
तेच घेतो त्याच्यातलं.
ए
हा, उकाणा घेतोय.
ऐका रे ऐका रे काकू, हा उखाणा घेता ऐका.
उखाणे घेता येते.
हा सा हा हा घेतोय पहिले.
आबो या टेन्शन आलं, टेन्शन आलं,
<laughs> मला मला आठवू दे, मला आठवू दे.
हा
म्हणजे टेन्शन आलं का?
अजून एक कापली का?
कापले गेले असेल काय माहिती काय.
काय माहिती आलं. आबोली ते आले, चल
तुम्हाला पण.
आम्ही व्हिडिओ तर ऐकले तुमचे.
अबोली.
त्यामुळे तेच नको असं म्हणा तुम्ही, म्हणा काकू.
Thank you, नमस्कार करते.
हा
अहो, आता तुम्ही चॅलेंज दिलं मला.
हो.
घेणार आहे, घेणार तो त्या- तो बनवतो.
आला तुम्ही काकू, तिळत दिले
हा
अबोली, ते गोळीला आहे बघ.
किती दिली दाखव.
काय नुसते तिळत दिले मला हात बिलकुल बिलकुल नुसते तिळत दिले मला.
नुसती तीन गोष्टी गोड बोलायला तिथे.
हे बघ, असं दिलं आणि असं ठेवलं ना
नाही नाही, आता नाही, नाही,
नुसते तिळच आली बिचारीच्या हातावर.
ते काही बरोबर जाऊ दे.
अजिबात नाही, अजिबात नाही आता.
आता गुळ घे,
हा करा हा.
बनवतोय मी.
आवले ए रचिता,
आता गुळ घे. थांबा जरा, प्रेशराईज करू नका. अरे बापरे, बहिणीला एवढं प्रेम होतो नाही झालं.
दोन लाडू बहिणीला पण हे घे.
थांब, एक माझं दाखव. बहिणीवर प्रेम होतो नाही झालं.
बहिणीला पण, बहिणीला पण.
आ
अरे चार बसते तिथे.
हे बघ, पंताना पण.
पंता
मला दिलंय मला ऑलरेडी.
अजून अजून
पंतांकडे दोनच मावतात.
एक डब्या राहू दे.
संपलं.
सगळे खाऊ घालून दिले.
अरे ते काकू, किती कडे सांगितलं का तुमच्या इकडे?
चार लाडू राहू दे शिल्लक. नाही, वेगळं आहे म्हणजे.
सो गाईज, आमचा हा मस्ती मजावाला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि याच्यात ना दोन पार्ट्स केलेले आहे आणि उद्याच्या पार्ट्समध्ये मी सुंदर असे वेगवेगळे उखाणे जे मी बनवले रेडीमेड त्यावेळेस, कारण माहिती का मी ना संक्रांतीचे उखाणेच बनवले नव्हते, सो त्यावेळेस बनवले होते. सो उद्याचा व्हिडिओ पण मस्त असं मजेदार असणार आहे, सो तोही बघा तुम्ही. आणि खूप मोठे व्हिडिओ झाले असे म्हणून दोन तीन पार्टमध्ये केले. सो असा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू उद्या सकाळी आठ वाजेला. Thank you so much for watching.